सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शुक्रवारी नाशिक शहरातील सातपूर परिसरात तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. 22 वर्ष तरुणाचा अपघाती मृत्यूचा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलेला असून हे दृश्य मन विचलित करणारे आहे. कामाच्या शोधात सातपूर परिसरातील MIDCत आलेल्या 22 वर्षीय युवकाचा सिमेंट मिक्सरखाली चिरडून मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त केली जाते. सातपूर औद्योगिक वसाहतीमधील बाबासाई बेकरीसमोर हा अपघात घडलेला होता. या अपघातात सावरगाव येथील तेजस गंगाराम बनसे या तरुणाचा जागीच मृत्यू झालेला होता. सिमेंट मिक्सरच्या पाठीमागील चाकाखाली आल्यानं युवकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. दरम्यान भरधाव वेगातील सिमेंट मिक्सर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज नाशिक न्यूजच्या हाती लागलेले असून अपघाताचा व्हिडिओ मन विचलित करणारा आहे. संजय परमार, nashik news, Nashik.